सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता बातमी आहे माढा लोकसभा मतदारसंघातील चर्चेची. जिल्हा परिषद अध्यक्ष आणि माढ्याचे युवा नेते समजले जाणारे आणि भाजपचे संजय मामा शिंदे यांनी पुण्यामध्ये जाऊन राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतल्याने शिंदे आणि परिचारक गट पवारांना मदत करणार का असा प्रश्न जनतेसमोर उभारलाय. भाजपशी जवळीकता असलेले सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या भेटीने चर्चेला उधाण आलं आहे. 2 दिवसापूर्वी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली होती. यावेळी अजित पवारही उपस्थित होते. शरद पवार यांना माढा लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर संजय मामा शिंदे यांची भेट महत्त्वाची समजली जाते. आता संजय मामा शिंदे माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवारांना मदत करणार हे उघड झाले. मात्र पंढरपूर तालुक्यातील परिचारक गट भाजपचा प्रचार करणार का शरद पवारांना मदत करणार याकडे माढा मतदारसंघातील मतदारांचे लक्ष लागले आहे. संजय शिंदे हे पालकमंत्री गटाचे नेते असून सहकार मंत्र्यांनी नुकतंच त्यांना पवारांचा प्रचार करायचा असेल तर भाजपमुळे मिळालेली पद सोडण्याचा इशारा दिला होता. यानंतरही संजय मामा शिंदे यांची भेट घेतल्याने यास विशेष महत्त्व आलं आहे.
लग्न मुलाचं असो अथवा मुलीचं, फर्निचर फक्त प्रसादराज एंटरप्राइजेसचेच. प्रसादराज एंटरप्राइजेस, फर्निचरच्या दुनियेतील एक विश्वसनीय नाव. आमच्याकडे लग्न कार्यासाठी लागणाऱ्या विविध प्रकारचे फर्निचर्स, ज्यामध्ये राजस्थानी कपाट, bed, sofa set, kitchen rack, dressing table, dining table, teapoy आणि गृहोपयोगी भांडी, तसेच इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तूंमध्ये TV, fridge, cooler, पंखे आणि सागवानी लाकडातून विविध प्रकारचे फर्निचर बनविण्याचा स्वतःचा कारखाना. ऑफिस आणि दवाखान्यासाठीही लागणारे संपूर्ण फर्निचर बनवून मिळतील. आमचा पत्ता: अहिल्या पुलाजवळ, पंढरपूर टेंभुर्णी रोड, भटुंबरे, पंढरपूर.